नमस्कार, मी वैष्णवी सतीश पाटील, श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय शिर्डी यांची विद्यार्थिनी. काल लागलेल्या महाराष्ट्र SSC board परीक्षेत मला 94% गुण मिळाले. याचे सर्व श्रेय मी माझ्या शिक्षकांना व आईवडिलांना देते. शिक्षकांनी घेतलेल्या अथक परिश्रमांमुळे मला हे गुण प्राप्त झाले. आईवडिलांचे मार्गदर्शनच हीच माझी प्रेरणा होती. या प्रेरणेमुळे मी अभ्यासाचे व्यवस्थित नियोजन, आरोग्याची व्यवस्थित काळजी व त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझी मनस्थिती उत्तमरित्या टिकवू शकले. मी माझ्या अभ्यासाचे व्यवस्थित नियोजन केले व ते टिकवण्यासाठी प्रयत्न केले. त्याचबरोबर मी प्रश्नपत्रिकांचा नियमित सराव, प्रश्नपत्रिकांच्या स्वरूपाचा नीट अभ्यास, नियमित वाचन लेखन व सर्वात महत्त्वाचे म्हणजे शिक्षकांनी दिलेला अभ्यासाची वेळोवेळी पूर्ती व सराव केला. त्यामुळे परीक्षांना सामोरे जाताना अभ्यासाचा ताण न जाणवता मी सोयीस्कररित्या त्यांना सामोरे गेले व मला हे यश प्राप्त झाले. त्यामुळे माझ्या शिक्षकांची मी सदैव ऋणी राहील. धन्यवाद.